नमस्कार मित्रांनो, जायचं शेतामध्ये, गायन वासरे घेऊन जायचं. दहा वाजलेत. रात्री पाऊस पण पडल्यावर पडला होता, त्याच्यामुळे चिखल झाला इथं. मोत्या कसा उभारलाय, फुसफुस करते लगेच. हिऱ्याला खाजू येतो की लगेच बघा असा मोत्या येतो इकडे. ये हिरे इकडे ये. कसा हिरे आला तर मोत्या पण येतो इकडे यायला. बघा मोत्या दोन्ही पण खाजावं लागते नसता नाही हिऱ्या ती मारते. मग कसा फुसफुस करायला आता शांत उभारला लगेच. मग हिऱ्या खाजवण्यासाठी कसं यायला मोत्या ये बांधलेत त्या शेतामध्ये बैलगाडी ती आपा घेऊन जाणार आहे बैलगाडी, गाय ती घेऊन जाणार आहे. हिऱ्या खूप अलीकडे. आज सोमवार पण आहे, त्याच्यामुळं लवकर सोमवार सोडायला यायचं. गोकुळ अष्टमी पण आहे. ये माता इकडे ये. बघ कसं लगेच मोत्या आला. हिऱ्या हो रे, टक्कर खेळायला काय झालंय? जायचं शेतामध्ये, शेतामध्ये जायचं. कारवड लागली आरडायला, मोठी कारवड बैलगाडीला बांधून नेली. बघ कशी आरडायला लागली. सोनी गेली शेतामध्ये, मोनी इथंच राहिली. आणि मोनी घेऊन जायचं. गाय मोठी ती गेली तर लागली आरडायला. सोडतो गायला ती. सोमवार पण असल्यामुळे लवकर यायचं. पाऊस पडल्यामुळं पण लवकर ती गवतात पाणी असल्यामुळे चरत नाही, उशीर केलता. साडे दहा वाजलेत. चला रानू जायचं का? राणीला तळ्या पण धरून न्यावं लागतंय, नसता वापस येते पळून. दावा लावायच्या गाईला, जायचे घेऊन बांधायला नेऊन चारायचे, लवकर आराम होते. लावतो गाईला ती कासरा. शेतामध्ये लावले बांधाला, आलो शेतामध्ये लावले बांधायला चरायला. तूर कसं तूर कशी मस्त आली. पाऊस पण सारखं पडायला. माग उन्हात धान सुकालते, चांगलं तेज आले. गुले कशी आळी खायला लागलाय. ई गुला कसा शेंग खायलाय बघा, त्यानं शेंग समजी खलास करून टाकली. आळीची बारी झाली, आता गुले झाले सोयाबीनवर.
समजा शेंग त्यानं खाऊन टाकली. ए राणी फिरून सोयाबीन मध्ये खाऊन बघ मग. रस्त्याच्या कडीपासून लावले दोघं बांधा चारीत जायचं. बघा कशी शेंग खाल्ली घुलेनं. आळ्या संपल्या आता. गुलेनी चालू केले शेंगा खायला. कवळी शेंग होती ती खाऊन टाकली. गुला खाली पडलाय आता. राणी बाहेर हो चट. सोयाबीन मध्ये नाचली का? तीन वाजता चारायचे, तीन वाजता सोमवार सोडायला जायचं. असे उभ्या बांधायला चारीत नाही, पुन्हा वर गेले की आड्या बांधायला लावायचे. वारं पण सुटलंय. काल चार वाजता पाऊस आलता, चांगला पाऊस होता. वाजता पाऊस आलता, मस्त पाऊस होता. भिजत गेला काल. वारा असल्यामुळे छत्री पण धरता आली नाही. समजा वाऱ्यानं छत्री ही वाहिली होती. चरकी काय झालं? शांत उभा राहिली गाय. वर नेतो चारायला थोडं. शेण पडल्यामुळे खाणं झालेत काय की. नेतो वरी गाय घे नेले की वासर येतात लगेच वरी. चला रे चल, काय झालंय चल. अशी चारीत चारीत न्यायचं. हे जाता येता शेण पडलेलं समजा, त्याच्यामुळं वासानं खाणे झालं काय की. राणी बारकी कारवड चरायली. मोने चर राणी ये. सोयाबीनमध्ये फिराल ती. सोयाबीन खात नाही, धानाला धान खात नाही. मोठीच कारवडले धान खाते, तिच्यामुळे तिला बांधून टाकावं लागतं. हे दोन्ही खात नाही, धानात मध्ये गेलं तरी पण खात नाही धान पिन. आलो शेतामधून, तीन वाजता आलतो शेतामधून. सोमवार ते सोडला. मालकीन आता कृष्ण कृष्णासाठी पाळणा ती बनवायल्यात, पाळणा सजवायला लागल्यात. शेतातून माती आणली होती, नारळाच्या बुडाला टाकलेली होती, त्याच पाळणा ती बनविला. आज गोकुळ अष्टमी, श्रावण सोमवार, चौथा सोमवार आहे. गोकुळ अष्टमी पण आहे. कृष्णाचा आज जन्म झाला.